पंढरपूरच्या काही हाकेच्या अंतरावर असणारे अल्पावधीतच लोकप्रिय झालेले प्रोप्रायटर जाधव बंधू यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेले हॉटेल जाधव वाडा. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल जाधव वाडा स्पेशल. स्पेशल शीख कबाब, बंजार कबाब, पापलेट फ्राय, सुरमई फ्राय, कोळंबी फ्राय, मटन थाळी, चिकन थाळी, गावरान चिकन थाळी, मच्छी थाळी, चुलीवरच्या भाकरी, स्पेशल काळा मसाला, रेग्युलर लाल मसाला, काळा मसाला मालवणी, मटका चिकन, चिकन हंगामा, तंदुरी चिकन टिक्का, चिकन मटका बिर्याणी, मलाई टिक्का, त्याचबरोबर मटका मटन, मटन मटका बिर्याणी, mutton Mughlai, sea food mutton, chicken Kurkura, Sheekh kebab यासह विविध व्हेज नॉनव्हेज मेनू उपलब्ध. आता घर बसल्या करा ऑर्डर झोमॅटोवरती. आमचा पत्ता आनंदनगर, टाकळी रोड, पंढरपूर. संपर्क आठ सहा सहा आठ सात तीन तीन आठ दोन आठ.
मी राजेश मुगळे, सोलापूर लोकसभेला इच्छुक उमेदवार म्हणून मी इथं आलो आहे. पंचवीस तारखेला प्रल्हादजी पटेल साहेबांच्या हस्ते सोलापूरमध्ये सोलापूर आमच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयासमोर या रथाचं उद्घाटन केलं आणि या रथाचं नाव आहे सर नमो विकास रथ म्हणून. मोदी साहेबांनी केलेले दहा वर्षामध्ये जे केलेले कार्य आहे काय तर ह्या ह्याला एक स्क्रीन आहे, आठ बाय बाराचं स्क्रीन आहे. त्या स्क्रीनवर त्या स्क्रीनमध्ये मोदी साहेबांनी केलेलं काम आम्ही दाखवायचं दाखवत फिरत आहे आणि हे रथ सोलापूर लोकसभेमध्ये मी घेऊन फिरत आहे आणि सामान्य जनतेपर्यंत मोदी साहेबांनी केलेलं कार्य मी दाखवायचं माझा एक प्रयत्न आहे.
आपण सध्या इच्छुक आहे काय सोलापूर?
हां साहेब, मी मी सध्या सोलापूर लोकसभेला.
आपण मागणी केली पक्षाकडे?
हा, पक्षाकडे मागणी.
काय काय वाटतं तुम्हाला, पक्ष देईल जबाबदारी?
बघू साहेब, आता पक्षाचा निर्णय आहे तो, पक्ष जे निर्णय घेईल.
थोडं तुमचा अजेंडा काय असणार निवडणुकीमध्ये?
साहेब बघा, मी स्थानिक उमेदवार आहे. काय साहेब, मूळ मूळ जेऊर गाव, अक्कलकोट तालुक्यात आहे, व्यावसायिक आहे आणि माझा बेसिक बेस जो आहे ना साहेब, माझे वडील चाळीस पन्नास वर्षापासून जनसंघामध्ये काम केलेलं आहे आणि त्यानंतर मी संघामध्ये मी काम करतो आहे. मी अनेक काही दिलेल्या जबाबदाऱ्या मी पार पाडलेल्या आहे आणि आता भारतीय जनता पार्टीकडून सर मागच्या वेळेला दोन हजार एकोणीसला देखील मी मागणी केलो होतो, त्या त्यावेळेला सर मला मिळालं नाही आहे. मी आता ह्या वेळेला अति हार्डेस्ट ज्याला आपण म्हणतो त्या पद्धतीने मी तिकीट मागतो.
पक्षाने जर नाही जबाबदारी दिली तर काय तुमचं पुढे लढणार नाही?
नाही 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 सर, पक्षाने जरी नाही जबाबदारी जरी दिली, नाही तिकीट जरी दिली तर मी पक्षाचं काम करतो.
पक्षाचं काम करणार.
पक्ष ही माझी आई आहे सर.
पक्षावर कधी मागे
तिकीट कोणाला मिळेल?
तिकीट कोणालाही देऊ, एकोणसाठ जातीमध्ये कोणाला
बरं बरं.
पक्ष बघून उमेदवार निवडला गेला नाही महाराजांचा तर त्याचं काय जाती
हो ना. सोलापूरमध्ये बघा साहेब, मागासवर्गीय जो आपला जो समाज आहे, सगळ्या समाज आहे, त्यापैकी जवळपास साडेपाच लाख मागासवर्गीय समाज आहे. आणि त्यामध्ये साहेब आणि मी हिंदू महार म्हणून मी आहे, तर आमच्या समाजाचे वोट जे आहे ना साहेब, दोन लाख पंच्याऐंशी दोन लाख त्र्याऐंशी हजार सहाशे तीस असं काहीतरी साहेब आमचे मतदार आहे, समाजाचे वोट आहे.
रथाचं उद्घाटन कधी झालं? कसं त्याचं दौरा कसा असणार त्याचा?
पंचवीस तारखेला गेले साहेब. दौरा साहेब बघा, आता पूर्ण अक्कलकोट तालुका फिरलो साहेब, सोलापूर शहर झालं आहे आणि आज आणि काल आम्ही दक्षिण सोलापूरमध्ये होतो काय साहेब. आज आम्ही मोहोळला आलो होतो. मोहोळला येऊन साहेब आम्ही पंढरपूर हा शेवटचा टप्पा येतो, ते पंढरपूर अगोदर करावे आणि त्यानंतर मंगळवेढा आणि मोहोळ करत जावे म्हणून आम्ही इथं आलो साहेब.
तुमच्या
कम जाणकारांचं बघा साहेब, आता लोकशाहीमध्ये सगळ्यांना मागायचा अधिकार आहे आणि त्यांचा जातीचा जो कास्ट सर्टिफिकेट आहे आहे नाही माहिती नाही, ते सांगत फिरतात, पण आम्हाला म्हणजे त्यांचं काय आम्हाला, आणि ते मुळात आमच्या पार्टीचे नाही काय साहेब, ते राष्ट्रवादीचे.
भाजपचे अमर साबळे त्यांचं सुद्धा नाव चर्चेत आहे.
हो आता आहे साहेब, अमर साबळे साहेबांनी, पण ते आमच्या सोलापूर लोकसभेचे साहेब समन्वयक म्हणून काम करतात. एवढा चांगला आहे साहेब, तुम्हाला काय सांगू मी, प्रत्येक गावामध्ये एंट्री केल्यानंतर काय साहेब हलगी वाजवून काय साहेब माझे स्वागत करतात, हार तुऱ्याने स्वागत करतात साहेब, फटाके वाजवून स्वागत करायला लागले काय साहेब, एवढं छानपैकी आम्ही
प्रचार किती दिवस असणार गाडीचा?
साहेब हे आचारसंहिता लागेपर्यंत मी अक्का मतदारसंघ फिरणार.
स्थानिक पदाधिकारी आणि बाकी मंडळी काय म्हणजे तुमच्या दौऱ्यासंदर्भात?
हो साहेब, सगळ्यांना कल्पना आहे ना साहेब, सगळ्यांच्या समक्ष केंद्रीय मंत्र्याच्या हस्ते उद्घाटन केलं.
नाही नाही आता पंढरपूर शहरामध्ये बीजेपीचे दोन लोक विद्यमान लोकप्रतिनिधी आवताडे, पुन्हा परिचारक आहेत माझे आमदार.
हो साहेब,
हा, मग यांनी देखील
हो साहेब, मी भेटणार आहे साहेब, उद्या भेटणार आहे. मी आज फोन केलो होतो साहेब, नाही ते काय साहेब, आज सोलापूरला गेले प्रचाराचं, आम्ही फोन संपर्क करायचा प्रयत्न केला, काय साहेब ते सोलापूरला गेले, त्यांची आमची भेट झाली.
उद्या गाडी येणार.
हा साहेब, उद्या गाठ घेणार, गाठ घेणार आणि पुन्हा ते त्यांच्या हस्ते साहेब नारा फोडायला होणार पंढरपूरमध्ये.